Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. या जगाच्या सेवेसाठी वाहिला हा जन्म सारा, आज आभाळ फाटले नाही सागरा किनारा. पोरके करून आम्हा चालला हा देवतारा, पोरके करून आम्हा चालला हा देवतारा, चालला हा देवतारा. स्वामी भक्त हो, आज स्वामी महाराजांची पुण्यतिथी आणि त्यामुळे आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. स्वामींचे ते शेवटचे दोन शब्द तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, ते नक्की ऐका आणि त्याचं पालन पुरेपूर करण्याचा प्रयत्न करा. स्वामी महाराजांचा आशीर्वाद तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियांना कायमस्वरूपी लाभणार आहे. तर हिंदू धर्मामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांना विशेष स्थान आणि महत्त्व आहे. या त्रिदेवांचा अंश म्हणजे दत्तात्रय महाराज. दत्तात्रयांचे अनेक अवतार असून त्यापैकी एक म्हणजे Akkalkotचे श्री स्वामी समर्थ महाराज. स्वामी समर्थ महाराज हे दत्तात्रयांचे पूर्ण अवतार म्हणून पूजले जातात. स्वामी समर्थ महाराजांना दत्त संप्रदायात खूप महत्त्व आहे. महाराष्ट्रासह कर्नाटकात दत्त संप्रदाय मोठ्या प्रमाणात आहे. त्यानुसार स्वामी समर्थांना मानणारा वर्ग देखील खूप मोठा आहे. पौराणिक मान्यतेनुसार स्वामींनी चैत्र कृष्ण त्रयोदशीच्या दिवशी Akkalkot येथे आपल्या अवतार कार्याची समाप्ती केली आणि दरवर्षी या तिथीला स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी येते. तर यावर्षी सहा मे दोन हजार चोवीस म्हणजेच आज स्वामी महाराजांची पुण्यतिथी आहे आणि स्वामी महाराजांच्या पुण्यतिथी निमित्ताने तुमच्यासाठी हा जो व्हिडिओ घेऊन आलेली आहे तो तुम्ही शेवटपर्यंत आवर्जून ऐका, कारण त्या प्रसंगाच्या शेवटी नेमकं काय घडलं होतं, तो दिवस कसा होता, कशा पद्धतीने Akkalkotचे रहिवासी किंवा स्वामींचे भक्त त्या प्रसंगाला सामोरं गेले या संबंधात आपण माहिती जाणून घेणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वामींनी सांगितलेले शेवटचे ते दोन शब्द जे आपल्याला जाणून घ्यायचे आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर स्वामी भक्त हो, त्या दिवशी सकाळच्या दोन प्रहरांपर्यंत कोणालाही कल्पना नव्हती की Akkalkotमध्ये आज नेमकं विपरीत काय घडणार आहे. आणि दोन प्रहरानंतर जे काही घडलं त्यामुळे Akkalkotमध्ये प्रत्येकाच्या पायाखालची जमीन सरकली होती. झालं असं की तिथून मागे पंधरा दिवसांपासून स्वामी महाराज अन्नाचा एकही दाणा खात नव्हते. स्वामींची तब्येत थोडीशी खालावलेली दिसत होती. पण त्या दिवशी मात्र काकूबाई आणि इतर काही जे स्वामी भक्त होते त्यांनी स्वामी महाराजांना थोडासा आग्रह करून थोडीशी पेज खायला दिली. परंतु तरीही स्वामींची इच्छा नसतानाही फक्त त्यांच्या भक्तांच्या इच्छेखातर स्वामींनी अगदी थोडीशी ती पेज खाल्ली होती आणि त्यानंतर स्वामी भक्तांनी स्वामींना निजवलं. पण त्यानंतर काही वेळेनंतर एक विचित्र प्रसंग त्या ठिकाणी घडला. तो प्रसंग असा होता की स्वामींच्या मठाच्या बाहेर एक गाय होती आणि त्या गायीचं वासरू देखील त्याच ठिकाणी होतं.
आता ही गाय हंबरडा फोडत होती. आता गाय म्हटलं तर हंबरडा फोडणार, परंतु या दिवशी तिच्या हंबरडामागे काहीतरी वेगळं जाणवत होतं. ती खूप मोठमोठ्याने हंबरडा फोडू लागली. इतका हंबरडा फोडत होती की ती थांबायचं नावच घेत नव्हती. आता तिचं जे वासरू होतं ते देखील अगदी व्याकुळ झालेलं होतं आणि त्या गायीसोबत ते वासरू देखील मोठमोठ्याने हंबरडा फोडू लागलं. त्या वासराचा आणि त्या गायीचा आवाज इतका प्रचंड मोठा होता की ज्याच्या ज्याच्या कानावर हा आवाज जात होता तो प्रत्येक जण स्वामींच्या मठाकडे धाव घेत होता आणि ह्या गायीचं हंबरणं बघून प्रत्येकाला काहीतरी वाईट संकेत आहे असं जाणवत होतं, परंतु कोणीही बोलून दाखवत नव्हतं. पण प्रत्येक जण Akkalkotमध्ये स्वामींच्या मठाजवळ येऊन थांबला होता आणि त्यांना काहीतरी विपरीत घडण्याची शंकाही मनामध्ये येत होती. आता ह्या सगळ्या जनसमूहाने वटवृक्षाकडे धाव घेतली जिथे स्वामी महाराज बसलेले होते. आता त्या ठिकाणी गेल्यानंतर मात्र विपरीत काहीतरी घडेल असं प्रत्येकाला वाटत होतं आणि प्रत्येक जण स्वामींकडेच बघत होता. आता स्वामींनी आज्ञा केली, तिथे जेवढे जण जमले होते त्या प्रत्येकाला आज्ञा केली की Akkalkotमध्ये ह्या गावामध्ये जितके जनावर आहे तितके सगळे जनावर माझ्यासमोर आत्ताची आत्ता आणून उभी करा. आता असं म्हटल्यानंतर का करायचं किंवा म्हणजे काहीही प्रश्न विचारण्याच्या मनस्थितीत कोणीही नव्हतं. फक्त स्वामींची आज्ञा आहे ती आपल्याला पाळायची असं म्हणून जो तो जनावरं आणण्यासाठी गेला आणि बघता बघता गावातील सगळी जनावरं स्वामींच्या मठामध्ये स्वामींच्या समोर येऊन उभी राहिली. आता ही सगळी जनावरं त्या ठिकाणी उभी राहिली तेव्हा स्वामी उठले आणि प्रत्येक जनावरावरून अगदी मायेनं प्रत्येक जनावरावरून अगदी मायेनं हात फिरवू लागले. आता जेव्हा स्वामी महाराज ह्या जनावरांवरून हात फिरवत होते तेव्हा ती जी जनावरं होती ती अतिशय भावुकतेने अतिशय मायेनं स्वामींकडे बघत होती. आता स्वामींनी पुढे काय केलं तर स्वामींसाठी जी वस्त्र भेट म्हणून आलेली होती ती सगळी वस्त्र घेतली आणि ह्या जनावरांच्या अंगावर टाकली. त्यानंतर स्वामींसाठी जो जो प्रसाद आलेला होता, जे काही खाद्यपदार्थ आलेले होते ते सगळे या जनावरांच्या पुढे टाकून दिले. आता हे बघितल्यानंतर ती मुकी जनावरं ज्यांना वाचा नाही, ज्यांना बोलता येत नाही, ती जोरजोरात ओरडू लागली, हंबरडा फोडू लागली. त्यासोबतच त्या मुक्या जनावरांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. आता ही जनावरं जेव्हा रडू लागली तेव्हा आजूबाजूची जी जमलेली मंडळी होती त्यांना मात्र हे चित्र काही चांगलं दिसलं नाही. त्यांना काहीतरी असं वाटलं की आता काहीतरी विपरीत घडणार आणि त्यांची शंका ही खरी होईल असं कुणाच्याही मनात नव्हतं. आता ही जनावरं जेव्हा मोठमोठ्याने ओरडत होती, जेव्हा ही जनावरं रडत होती तेव्हाच ही जी बाकीची लोकं जमलेली होती त्यांच्याही डोळ्यातून आपोआपच अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. बघता बघता स्वामी त्यांच्या जागेवर जाऊन बसले आणि जागेवर जाऊन बसल्यानंतर फक्त त्यांनी हाताने एका सेवेकऱ्याला खुणावलं की मला तकिया दे. तुम्ही महाराजांचा फोटो बघत असाल तर स्वामी महाराजांच्या फोटोमध्ये नेहमी तुम्हाला तकिया दिसतो.
तशा पद्धतीचा तकिया स्वामी महाराजांनी त्या भक्ताकडे मागितला. भक्ताने स्वामींना तो तकिया दिला आणि स्वामी महाराज त्या तकियाला टेकून थोडेसे मागे सरकले आणि तितक्यातच स्वामींनी त्या ठिकाणी डोळे मिटले, डोळे बंद केले. सगळेजण एकमेकांकडे बघू लागले. काय होत आहे कुणालाही कळत नव्हतं, परंतु जे काही घडत होतं ते काही चांगलं नाही हे प्रत्येकाला समजत होतं. त्यामुळे त्या ठिकाणी प्रत्येकाने एकच हंबरडा फोडला. प्रत्येक जणाच्या तोंडातून एकच वाक्य, स्वामी स्वामी तुम्ही उठा, स्वामी डोळे उघडा, असं प्रत्येक जण बोलत होतं. काही जण त्यापैकी म्हणाले की वैद्यांना बोलवा. त्यावेळेस त्या ठिकाणी वैद्य आले, स्वामींना तपासलं, पण त्या वैद्यांनी सांगितलं की स्वामींची नाडी हाताला लागत नाही. असं म्हणता क्षणी प्रत्येकाने टाहो फोडला. प्रत्येक जण स्वामींना आवाज देऊ लागला, स्वामी स्वामी असं म्हणत म्हणत अगदी प्रत्येकाच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. कुणाला काय करावं काहीही समजत नव्हतं. कुणी भिंतीवर डोकं आपटत होतं तर कुणी स्वतःचेच केस ओढत होतं, कुणी स्वामींना हलवत होतं तर कोणी स्वामींचे डोळे उघडू पाहत होतं, कुणी स्वामींना प्रेमाने उठवत होतं तर कुणी स्वामींवर ओरडतही होतं. कारण प्रत्येकाला आता स्वामींना उठलेलं बघायचं होतं, स्वामींचे उघडे डोळे बघायचे होते. पण ते आता शक्य नव्हतं, कारण प्रत्येकाला सावरणारा, प्रत्येकाला आधार देणारा स्वामी आता कुठेतरी निघून गेला होता हे प्रत्येकाच्या लक्षात आलं होतं. आणि हे Akkalkot सगळं काही हळहळ व्यक्त करत होतं आणि प्रत्येकजण ओक्साबोक्शी रडत होता. आता त्या ठिकाणी जमलेल्या लोकांमध्ये अगदी लहान मुलांपासून ते म्हाताऱ्या लोकांपर्यंत सगळी मंडळी जमलेली होती. पण त्या ठिकाणी मात्र असं वाटत होतं की तान्हं बाळ आपल्या आईसाठी जसं व्याकुळ होऊन रडतं तसं प्रत्येकजण रडत आहे. आणि मुख्य म्हणजे त्या ठिकाणी यांना सावरणारं असं कोणीही नव्हतं, कारण जे सावरणारे हात होते, जे आधाराचे हात होते तेच आता त्यांच्या डोक्यावरून काढून घेतलेले होते. त्यांची ही स्वामी माऊली त्यांना सोडून त्यांना पोरकं करून गेलेली होती, त्यामुळे इथे त्यांना सांभाळणारं कुणीही नव्हतं. आणि अशातच या भक्तांची काळजी शेवटी त्या माऊलीला आणि स्वामी माऊलींनी पुन्हा एकदा डोळे उघडले. आता जेव्हा स्वामींनी डोळे उघडले तेव्हा मात्र ज्यांचं ज्यांचं लक्ष गेलं तेव्हा त्यांच्या आनंदाला उधाण आलं. तो प्रत्येकजण आनंदाने उड्या मारू लागला, स्वामींच्या मिठीत जाऊन पडू लागला, स्वामींची गळाभेट घेऊन अगदी ओक्साबोक्शी रडू लागला. स्वामी आम्हाला सोडून जाऊ नका, तुमच्याशिवाय आमचं कोणीही नाही, असं म्हणून स्वामींना विनवणी करू लागला. परंतु सगळ्यांचा आवाज खूप मोठा होता आणि त्या गर्दीत स्वामींनी देखील आपला मोठा आवाज काढून सगळ्यांना शांत केलं. सगळीकडे शांतता पसरली, अगदी पिन पडेल इतकी शांतता त्या ठिकाणी होती. आणि स्वामी मात्र आता बोलू लागले. स्वामी आपल्या भक्तांना आधार देऊ लागले. स्वामी आपल्या भक्तांना सांगू लागले, अरे आमची आता वेळ झाली, या झाडाची मुळे आता जीर्ण झाली, आता हा देह सोडावा लागणार. अशी वाक्य स्वामींच्या तोंडून अगदी कणखर भाषेत परंतु तितक्याच मायेनं पडत होती.
पण त्या ठिकाणी प्रत्येकजण स्वामींची विनवणी करत होता की स्वामी तुम्ही आम्हाला सोडून जाऊ नका आणि तुम्ही नसाल तर आमच्या ह्या जीवनाला काहीही अर्थ नाही. त्यामुळे प्रत्येकाची विनवणी बघता बघता स्वामींनी प्रत्येकाला एकच गोष्ट सांगितली, मी फक्त देहरूपाने तुम्हाला दिसलो नाही तरीही मी प्रत्येक ठिकाणी तुमच्यासाठी असणार आहे, मी चराचरात असणार आहे. गायीच्या हंबरड्यात मी असणार आहे तर पक्ष्यांच्या किलबिलाटमध्ये देखील मीच असणार आहे. हवेमध्ये मी असणार आहे तर संपूर्ण जीवसृष्टीमध्ये देखील मीच असणार आहे. त्यामुळे तुम्हाला मला शोधण्याची गरज नाही, तुम्हाला गरज आहे ती फक्त माझी भक्ती करण्याची. स्वामी भक्त हो, स्वामींनी शेवटी आपल्या भक्तांसाठी एक श्लोक सांगितला आहे, तो मी या ठिकाणी तुम्हाला सांगत आहे. श्लोक असा आहे, अनन्या चिंतयंतो मा ये जना पर्युपासते तेषा नित्याभियुक्तांना योगक्षेम वहाम्यहम, योगक्षेम वहाम्यहम. हा जो श्लोक आहे तो गीतेतील नववा अध्याय आहे ना, त्यातली बावीसावी ओवी आहे. तुम्हाला त्या ठिकाणी देखील बघायला मिळेल. तर या श्लोकाचा अर्थ असा आहे, जे लोक दुसरी कशाची चिंता न करता माझ्या भजनात, माझ्या नामात, माझ्या चिंतनात तल्लीन असतील, म्हणजेच जी लोक माझी मनापासून भक्ती करतील त्यांच्यासोबत मी सदैव असणार आहे. तसेच सृष्टीमधील प्रत्येक चराचरात मीच सामावलेलो आहे आणि या गोष्टीवर जो विश्वास ठेवतो, त्याची पूजा करतो, त्यासोबतच ह्या जगातील प्रत्येक सजीवावर जो मनापासून प्रेम करतो त्याच्या आयुष्यात मी सदैव माझं स्थान कायम ठेवणार आहे. त्यांच्या आयुष्याचा भार मी वाहणार आहे आणि त्यांच्या रोजच्या जीवनातील अडचणी देखील मीच सोडवणार आहे. आणि अशा पद्धतीने स्वामींनी आपल्या भक्तांना समजावलं की जो माझी भक्ती करेल त्याच्या आयुष्यात मी सदैव राहणार आहे. योगक्षेम वहाम्यहम म्हणजे काय, तर त्याच्या आयुष्याचा जो काही कार्यभार असणार आहे तो मी वाहणार आहे, असं स्वामींनी अगदी ठामपणे आपल्या भक्तांना सांगितलं. आणि त्यानंतर आई जशी आपल्या मुलांची समजूत काढते तशाच पद्धतीने ह्या स्वामी माऊलीने त्या ठिकाणच्या प्रत्येक भक्ताची समजूत काढली. त्यांना समजावलं की मी तुम्हाला फक्त देहाने दिसणार नाही, परंतु तुमच्यासोबत सदैव राहणार आहे आणि याच गोष्टीवर तुम्हाला विश्वास ठेवायचा आहे. जो मनापासून माझी भक्ती करेल तोच माझा सर्वश्रेष्ठ भक्त असणार आहे. जो माझ्या म्हणण्याप्रमाणे वागेल, जो मी जे काही सांगेल त्यावर विश्वास ठेवेल तोच खऱ्या अर्थाने माझ्याजवळ असणार आहे, असं स्वामींनी सांगितलं. आणि अशा पद्धतीने त्या भक्तांची समजूत काढली आणि त्यानंतर स्वामींनी पुन्हा एकदा डोळे बंद केले, कधीही न उघडण्यासाठी. अशा पद्धतीने स्वामींचा जो शेवटचा काळ होता तो अशा पद्धतीने व्यतीत झाला.
त्यानंतर स्वामी महाराजांना चोळाप्पाच्या वाड्यावर नेण्यात आलं. त्या ठिकाणी स्वामींची समाधी आहे. तुम्ही Akkalkotला गेले असाल तर तुमच्या ते लक्षात येईल. तर स्वामी भक्त हो, स्वामींचे जे शेवटचे शब्द होते ते असेच आहे की स्वामींचं म्हणणं आहे की ह्या जगामध्ये प्रत्येक सजीवामध्ये स्वामी आहेत, प्राण्यांमध्ये स्वामी आहेत, माणसांमध्ये स्वामी आहेत, प्रत्येक गोष्टीत स्वामी सामावलेले आहे. आणि आपण प्रत्येकावर मनापासून प्रेम केलं किंवा कधीही कोणालाही दुखावण्याचा साधा प्रयत्न जरी केला नाही तरीही आपल्यासोबत स्वामी कायम आहे असंच समजावं. स्वामींचं हे जे सांगणं आहे ते जर आपण लक्षात घेतलं आणि तशा पद्धतीने वागण्याचा प्रयत्न केला, प्रत्येक गोष्टीमध्ये जर आपण स्वामींना शोधू लागलो तर नक्कीच आपल्याला स्वामी भेटतील. तर स्वामी भक्त हो, स्वामींचा हा अनमोल संदेश आपल्याला पाळायचा आहे. त्यासोबतच आपल्या जवळचे कोणी असतील तर त्यांना देखील हा मार्ग दाखवायचा आहे. आता आपण स्वामी मार्गात आहोत ना, तर आपलं एकच कर्तव्य आहे की आपल्याला सेवा करायची आहे आणि सेवेकरी घडवायचे आहे. सेवेकरी घडवणं म्हणजे आपलं कामधाम सोडून आपण फक्त सेवा करायची असं स्वामींनी कधीच सांगितलं नाही. स्वामी फक्त म्हणतात की तुम्ही माझं नाम जरी घेतलं तरीही मी तुमच्यासाठी धावून येईल, कारण ओठांवर येणारं नाम हे प्रत्येक प्रत्येक वेळी स्वामींपर्यंत जाऊन पोहोचतं आणि जितकं आपण जास्त नाम घेतो तितक्या जवळ आपण स्वामींच्या जात असतो, हे लक्षात घ्यायचं आहे. तर स्वामी भक्त हो, आपण सगळ्यांवरच प्रेम करायचं आहे, भलेही आपल्याला कोणी दुखावत असेल तरीही वाईट वाटतं ठीक आहे, परंतु ती वेळ मारून न्यायची आहे. थोडंसं स्वतःला समजवायचं आहे आणि स्वामींचा विचार करायचा आहे, कारण आपल्यासोबत जर स्वामी आहे, हा ब्रह्मांड नायक आहे, तर ह्या सुखाने आणि ह्या दुःखाने आपल्यावर फारसा फरक पडता कामा नये. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशीच माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.